लोकसेवा विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर, विषय भूगोल, इयत्ता 12वी, विषय शिक्षक प्राध्यापक श्री अडवितोटे सर, मार्गदर्शक प्राचार्य श्री टेळे सर. या ठिकाणी बघा, या स्लाइडमध्ये उद्योगांचे वर्गीकरण असं दिलेलं आहे. इथं खाली दिलेल्या उद्योगांचे वर्गीकरण. आता पहिला आहे बघा भांडवल गुंतवणूक, म्हणजे भांडवल गुंतवणूक आधारित उद्योगधंदे. आता इथं वर्गीकरण त्यांनी सांगितलं आहे. पहिला आहे बघा उद्योगांचे वर्गीकरण. प्रामुख्याने आकार, कच्च्या मालाचे स्रोत, उत्पादन स्वरूप आणि मालकी यांच्या आधारे वर्गीकरण केले गेले आहे. आता पहिल्यांदा बघूया आपण कच्च्या मालाच्या स्रोतानुसार केलेले उद्योगांचे वर्गीकरण. कच्च्या मालाच्या स्रोतानुसार केलेले उद्योगांचे वर्गीकरण. पहिला आहे कृषी आधारित उद्योग. आता या प्रकारच्या उद्योगामध्ये कृषी उत्पादनावर प्रक्रिया केली जाते. उदाहरणार्थ साखर कारखाने, म्हणजे ऊस हा कृषी माल आहे, त्याच्यावर प्रक्रिया करणारे कारखाने कोणते तर साखर कारखाने. दुसरा आहे कापड उद्योग, म्हणजे कापड गिरण्या. आता कापड गिरण्या तयार करण्यासाठी काय लागतात, तर कच्चा माल कोणता, कापूस. कापूस हा कृषी माल आहे. मग कापसावर प्रक्रिया करणारे का उद्योग कोणता तर कापड गिरण्या. अन्न प्रक्रिया उद्योग. अन्न प्रक्रिया उद्योग यासाठी लागणारे जे अन्न आहे ते देखील कृषी मालाचं आहे. उदाहरणार्थ गहू, ज्वारी, बाजरी, मका, फळभाज्या, पालेभाज्या हे सगळे जे अन्न आहे त्याच्या अन्न प्रक्रिया करून उद्योग स्थापित केले जातात. त्यानंतर दुसरा आहे सागरी उत्पादनावर आधारित उद्योग. सागरी उत्पादनावर आधारित उद्योग, सागर आधारित. तर यामध्ये मत्स्योत्पादनावर प्रक्रिया करून डबा बंद करणे, याशिवाय मोती, शंख शिंपले, मत्स्य तेल, शोभिवंत वस्तू या बाबींचा यामध्ये समावेश होतो. सागरीवर किंवा सागरी उत्पादन आधारित उद्योग. त्यानंतर तिसरा आहे वनावर आधारित उद्योग. वनाधारित इथे दिलेला आहे वनाधारित, तर वनावर आधारित उद्योग यामध्ये वनापासून मिळणाऱ्या बाबींवर प्रक्रिया करून उत्पादन घेतले जाते. उदाहरणार्थ कागद निर्मिती, जहाज बांधणी, इमारतीसाठी, त्याचप्रमाणे विविध उद्योगासाठी लाकूड वापरले जाते. राळ, डिंक, रंग, वंगण, तेल, सुगंधित द्रव्ये हे उद्योग यावर आधारित आहेत. त्यानंतर आहे खनिजावर आधारित उद्योग. या खाणकामातून मिळवलेल्या खनिज संपत्तीवर आधारित उत्पादनाचा समावेश या उद्योगामध्ये केला जातो. उदाहरणार्थ पेट्रोकेमिकल्स, लोह पोलाद, म्हणजे पेट्रोकेमिकलसाठी लागणारं रसायन, हे आपल्या खाणकामातून मिळते. लोह पोलाद म्हणजे लोह खनिज हे खाणकामातून मिळते. ॲल्युमिनियम बॉक्साईटवर प्रक्रिया केल्यानंतर ॲल्युमिनियम मिळते, म्हणजे बॉक्साईट हे खाणकामातून मिळते. लोह खनिज खाणकामातून मिळते. म्हणजे हे सर्व कशावर आहेत? खनिजावर आधारित उद्योग आहेत. त्यानंतर आहे प्राणीजन्य उद्योग. तर मांस प्रक्रिया आणि दुग्धोत्पादन प्रक्रिया यामध्ये यांचा समावेश होतो. हे उद्योग पशुपालनातून प्राप्त होणाऱ्या कच्च्या मालावर आधारित असतात. प्राण्यांचे केस, कमावलेली कातडी, हाडे, शिंग, दूध, मांस इत्यादी कच्चा माल या उद्योगात वापरला जातो. उदाहरणार्थ बॅगा, चपला, बूट इत्यादी वस्तू या प्राणी उत्पादनापासून तयार केले जातात. याच्यावर प्रक्रिया करून हे वस्तू तयार केले जातात. दुग्ध उत्पादने जसे चीज, दही, मिष्टान्न, खवा, बासुंदी, लोणी, ताक हे सर्व जे पदार्थ आहेत ते पदार्थ या दुग्धजन्य पदार्थ म्हणून ओळखले जातात. हे देखील प्राण्यापासूनच मिळवले जाते. त्याशिवाय रेशीम कापड, लोकरीचे कापड, जॅकेट इत्यादी वस्तू या उद्योगात तयार होतात. आता रेशीम कापड म्हणजे रेशीम किडे, तुतीच्या झाडाचे जे पानं असतात ते पानापासून रेशीम किडे त्यावर सोडून आणि रेशीम तयार केले जातात. लोकरी मेंढीपासून लोकरी मिळवली जाते. तर अशा पद्धतीने आपल्याला प्राणीजन्य उद्योग हे भाग आपल्याला सांगता येईल. त्यानंतर भांडवल गुंतवणुकीनुसार केलेल्या उद्योगांचे वर्गीकरण. यामध्ये बघा, भारतामध्ये भांडवलाच्या गुंतवणुकीनुसार उद्योगांचे खालील प्रकारे वर्गीकरण करता येतात. पहिला आहे मोठे उद्योग. या मोठे उद्योग म्हणजे काय? मोठी भांडवल गुंतवणूक केली जाते. अवजड यंत्रसामग्रीचा वापर आणि इतर सुविधा या उद्योगासाठी लागते. उदाहरणार्थ आपल्या भारतामध्ये 10 कोटीपेक्षा जास्त रुपये जास्त भांडवल गुंतवणूक ज्या उद्योगात केली जाते ते उद्योग या वर्गात मोडतात. म्हणजे मोठे उद्योग म्हणजे काय? ज्या उद्योगामध्ये 10 कोटीपेक्षा जास्त पैसे गुंतवले जातात त्या उद्योगांना काय म्हणतात? मोठे उद्योग असे म्हणतात. त्यानंतर आहे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग. इथं आहे बघा, सूक्ष्म, मध्यम आणि मध्यम उद्योग. भारतामध्ये सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग यांची व्याख्या खालीलप्रमाणे केली आहे. तर सूक्ष्म उद्योगामध्ये 25 लाखापेक्षा कमी उत्पादन म्हणजे यंत्रसंच आणि यंत्रातील गुंतवणूक.
किती पाहिजे? 25 लाखापेक्षा कमी पाहिजे. आणि उपकरणातील भांडवल गुंतवणूक किती पाहिजे? 10 लाखापेक्षा कमी किंवा 10 लाखापेक्षा जास्त चालत नाही. उदाहरणार्थ पेन, स्थानिक दुग्ध प्रक्रिया हे सगळे काय येतात? सूक्ष्म उद्योगामध्ये येतात. त्यानंतर दुसरा आहे लघु उद्योग. हे 25 लाखापेक्षा जास्त आणि 5 कोटीपेक्षा कमी ज्या उद्योगामध्ये गुंतवलं जातं त्याला लघु उद्योग असे म्हणतात. तर यातील उपकरणातील जे भांडवल गुंतवणूक आहे ते 10 लाखापेक्षा जास्त परंतु 2 कोटीपेक्षा कमी गुंतवणूक यामध्ये केली जाते. आता यामध्ये येणारे उद्योग कोणते आहेत? बाटली तयार करणे, लहान खेळणी तयार करणे, कागद निर्मिती उद्योग यामध्ये या लघु उद्योगामध्ये येतात. त्यानंतर मध्यम उद्योग यामध्ये 5 कोटीपेक्षा जास्त आणि 10 कोटीपेक्षा कमी गुंतवणूक यामध्ये केली जाते. हे यंत्रसंच किंवा यंत्रातील गुंतवणूक आहे. त्यानंतर उपकरणातील भांडवल गुंतवणूक 2 कोटीपेक्षा जास्त परंतु 5 कोटीपेक्षा कमी हे उपकरणासाठी असते. तर यामध्ये तयार होणारे जे वस्तू आहेत, सायकल तयार करणे, दूरदर्शन संच तयार करणे, रेडिओ तयार करणे इत्यादी उद्योग या मध्यम उद्योगामध्ये मोडतात. त्यानंतर कुटीर उद्योग, कुटीर उद्योग किंवा गृहउद्योग या उद्योगामध्ये मानवी श्रमाचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. स्थानिक कच्च्या मालापासून पक्का माल तयार करण्याचा हा एक मोठा उद्योग आहे. हा उद्योग घरगुती स्वरूपाचा असतो. सर्वसाधारणपणे नेहमीच्या वापरासाठी आणि स्थानिक बाजारात विक्रीसाठी वस्तू उत्पादित केल्या जातात. उदाहरणार्थ या उद्योगामध्ये भांडवल आणि वाहतूक खर्च कमी असतो. कुंभार, विणकर, लोहार, सुतार आणि हस्तकला उद्योग यातील कामगार हे कुटीर उद्योगात गुंतलेले असतात. कामगार किंवा कारागीर हे उद्योग कौशल्याधिष्ठित असल्याने वर्तमान स्थितीत या उद्योगाचे महत्त्व वाढले आहे. यातील काही उत्पादनांना परदेशात मोठी मागणी असल्यामुळे ही उत्पादने निर्यातक्षम असतात. उदाहरणार्थ रजई, पैठणी इत्यादी. त्यानंतर उत्पादनावर आधारित उद्योग, तर यांचं वर्गीकरण खालीलप्रमाणे केलेलं आहे. यामध्ये पहिला आहे बघा मूलभूत अवजड उद्योग. इतर उद्योगामध्ये वापरले जाणारे साहित्य मूलभूत उद्योगामध्ये तयार केले जाते. उदाहरणार्थ लोह पोलाद उद्योगामध्ये पोलादाचा उपयोग वाहन निर्मिती उद्योगामध्ये केला जातो, अवजड यंत्रसामुग्री तयार करण्यासाठी केला जातो आणि इतर उद्योगामध्ये केला जातो. त्यानंतर याच्यामधलं दुसरा आहे ग्राहकोपयोगी वस्तू किंवा हलके उद्योग. इथं आहे बघा, ग्राहकोपयोगी वस्तू किंवा हलके उद्योग यामध्ये मोडतात. तर उद्योगामधील झालेला माल हा थेट ग्राहकांच्या उद्योगामध्ये तयार झालेला माल हा थेट ग्राहकांच्या वापरासाठी तयार असतो. दैनंदिन वापरातील घड्याळे, इलेक्ट्रॉनिक वस्तू, वस्त्रोद्योग, औषधी उत्पादने इत्यादी त्यांची उदाहरणे हे आपल्याला सांगता येईल. त्यानंतर सहाय्यभूत उद्योग किंवा याला पूरक उद्योग असेही म्हणतात. तर या उद्योगासाठी वापरात येणारी यंत्रे, सुटे भाग तयार करणारे उद्योग या प्रकारात मोडतात. यातील पक्क्या मालाच्या आधारे मोठी यंत्रे, मोटार गाड्या, रेल्वे इंजिन इत्यादींची निर्मिती मोठ्या प्रमाणात मोठ्या उद्योगात होते. म्हणजेच या उद्योगात तयार होणारा पक्का माल हा तर उद्योगासाठीचा कच्चा माल असतो. उदाहरणार्थ खिळे, चाके, लोखंडी सळया, लोखंडी पत्रे इत्यादी आपल्याला सांगता येते. त्यानंतर मालकीवर आधारित वर्गीकरण, उद्योगांचे वर्गीकरण केलेलं आहे. तर उद्योगांची मालकी कोणाकडे आहे यावर आधारित हे वर्गीकरण असते. त्यात पहिला आहे सार्वजनिक क्षेत्र. तर सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगांची मालकी ही केंद्र किंवा राज्य सरकारची असते. सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून सरकार सर्व प्रकारची गुंतवणूक आणि उत्पादित मालाचे विपणन करते. उदाहरणार्थ Bharat heavy electrical limited, BHEL ज्याला आपण म्हणतो, Bharat heavy electrical limited BHEL company ही भारत सरकारची आहे. त्यानंतर दुसरं आहे खाजगी क्षेत्र. खाजगी क्षेत्रातील उद्योगांची मालकी ही वैयक्तिकरित्या खाजगी किंवा भागीदारीतील किंवा स्वतंत्र स्वरूपात असू शकते. तयार उत्पादन हे ज्याच्या मालकीचे असते आणि ज्याने सर्व भांडवलाची गुंतवणूक केलेली असते, उत्पादन नफा देखील त्याचाच असतो. उदाहरण टाटा लोह पोलाद उद्योग, ज्याला आपण टिस्को असे म्हणतो, Tata iron and steel company हे खाजगी क्षेत्राचे उदाहरण आपल्याला सांगता येईल. त्यानंतर संयुक्त क्षेत्र इथं आहे बघा, संयुक्त क्षेत्र हे दोन्ही सरकारी संस्था किंवा व्यक्ती व सरकारी किंवा खाजगी संस्था यांनी संयुक्तरित्या चालवलेल्या उद्योगांचा यामध्ये समावेश होतो. तर गुंतवणुकीची रक्कम आणि नफाचा वाटा हा दोन्ही बाजूंच्या सहभागाच्या प्रमाणावर अवलंबून असतो. उदाहरणार्थ Maharashtra natural gas limited, MNCL, MNGL. आता शेवटचं आहे सहकारी क्षेत्र. हा उद्योग अनेकांच्या गटाने मिळून उभारलेल्या रकमेद्वारे सहकारी तत्वावर चालवला जातो. सहकारी संस्थेच्या सर्व सदस्यांमध्ये उद्योगात झालेला नफा आणि तोटा विभागला जातो. दुग्धोत्पादन, साखर उद्योग, वस्त्रोद्योग इत्यादी सहकारी क्षेत्रात मोडतात. उदाहरणार्थ अमूल दूध हे सहकारी क्षेत्र खूप मोठं क्षेत्र आहे. त्यानंतर शेवटचं आहे बहुराष्ट्रीय बहुराष्ट्रीय उद्योग. खाजगी किंवा सार्वजनिक उद्योगाचे क्षेत्र जेव्हा एका देशापुरते मर्यादित न राहता अनेक देशामध्ये विस्तारते तेव्हा अशा उद्योगांना बहुराष्ट्रीय उद्योग असे म्हणतात. या उद्योगांची नोंदणी ज्या देशात झालेली असते तेथे त्यांचे मुख्यालय असते. उदाहरणार्थ खाजगी क्षेत्रातील हिंदुस्तान लिव्हर निगम हे मुख्यालय युनायटेड किंगडम मध्ये लंडन येथे आहे. त्याचप्रमाणे सार्वजनिक क्षेत्रातील तेल आणि नैसर्गिक वायू उत्पादन ONGC याचे मुख्यालय भारतातील डेहराडून येथे आहे. स्वस्त मजूर पुरवठा, तांत्रिक कुशलता, उत्पादन खर्चातली वजावट, बाजारपेठेची उपलब्धता ही या उद्योग स्थापनेमागची काही कारणे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला उद्योगांचे वर्गीकरण सांगता येते. विद्यार्थी मित्रांनो, आता या ठिकाणी पुस्तकामध्ये प्रकरणाचं नाव आहे द्वितीय आर्थिक क्रिया, प्रकरण क्रमांक 5वा. तर या पुस्तकामध्ये पेज नंबर 43 वर हे करून पहा असं दिलेलं आहे. ते आपल्याला अतिशय उपयुक्त आहे, कारण जेव्हा आपण उद्योगाच्या स्थानिकरणावर परिणाम करणारे घटक याबद्दल आपण जेव्हा अभ्यासणार आहोत तेव्हा आपल्याला ही माहिती अतिशय उपयुक्त ठरेल आणि अतिशय उपयोगी पडेल. तर या ठिकाणी त्यांनी दिलेले आहे, 3 प्रश्न विचारले आहेत, अ, अ, आ आणि ई असे 3 प्रश्न विचारलेले आहेत. आता बघा प्रश्न काय आहे बघा, इथं दिलेला आहे बघा, साखर उद्योग दर्शवणारा सोलापूर जिल्ह्याचा आकृती 5.2 मधील नकाशा पहा. शामरावांची शेती अ या ठिकाणी आहे, म्हणजे हे अ या ठिकाणी आहे. त्यांनी नुकतीच ऊस तोडणी केली आहे. नकाशाचा अभ्यास करा आणि सांगा की त्यांनी त्यांचा ऊस कोणत्या कारखान्यात पाठवावा, असा पहिला प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. तर या ठिकाणी आपण आर्थिकदृष्ट्या विचार करून, म्हणजे त्या कारखान्याला आर्थिकदृष्ट्या परवडेल अशा पद्धतीने विचार करून, वाहतुकीचा खर्चाचा विचार करून या ठिकाणी आपल्याला उत्तर सांगायचं आहे. तर शेतकरी शांताराम यांनी याचं उत्तर आपल्याला असं सांगता येतं बघा, शेतकरी शांताराम यांनी त्यांचा ऊस त्यांना तुलनेने जवळ असलेल्या वैराग येथील साखर कारखान्यात पाठवावा. हे अ आणि हे जे शेती आहे शांताराम शेती अ या ठिकाणी आहे, हे वैराग या ठिकाणी जे कारखाना आहे ऊस कारखाना या ठिकाणी पाठवलं तर ते कारखान्यात सुद्धा परवडण्यासारखं आहे आर्थिकदृष्ट्या आणि त्या शांतारामला सुद्धा परवडण्यासारखं आहे.
याला कारण ऊस हा अत्यंत नाशवंत कच्चा माल आहे. मुळात ऊस हा नाशवंत कच्चा माल आहे. ऊस हा वजन घटणारा कच्चा माल आहे. त्यामुळे ऊस तोडणी केल्यानंतर त्यावर लवकरात लवकर प्रक्रिया झालीच पाहिजे. जर न झालं तर ऊसाचा उतारा घसरतो, ऊसाचा उतारा कमी पडतो, कमी होतो, ऊस वाळतो, ऊसाचे वजन घटते, ऊसाचे वजन घटते आणि साखरेचे उत्पादन कमी होते. परिणामी साहजिकच त्याला बाजारभाव कमी मिळतो. त्यामुळे ऊस तोडणीनंतर लवकरात लवकर कारखान्यात नेण्याच्या दृष्टीने वैराग येथील सर्वात जवळचा कारखाना निवडून त्यांनी तेथेच ऊस पाठवणे जास्त योग्य ठरेल, फायदेशीर ठरेल, आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरेल. अशा पद्धतीने आपल्याला पहिल्या प्रश्नाचं उत्तर सांगता येईल. त्याचा प्रश्न दुसरा आहे, फिरोज यांच्या मुलाने जवळच्या शहरातून बेकरी म्हणजेच पावभट्टी व्यवस्थापनाचे प्रगत शिक्षण घेतले आहे. आपल्या मुलाने आपल्याच गावात बेकरी सुरू करावी अशी त्यांची इच्छा आहे, पण त्यांच्या मुलाच्या मते बेकरी त्यांच्या गावापासून 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या शहरात सुरू करावी. सांगा बरे, कोण बरोबर आहे, फिरोज की त्याचा मुलगा, आणि का? तर अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, त्या प्रश्न उत्तर आपल्याला अशा पद्धतीने देता येईल. आपण प्रश्नाचे उत्तर सांगण्याचा प्रयत्न करू. तर त्याचं उत्तर आपल्याला असं देता येईल की बेकरी ही गावाऐवजी शहरातच सुरू करणे जास्त योग्य ठरेल, कारण बेकरीतून उत्पादन होणारे बेकरीचे पदार्थ हे बाजारपेठाभिमुख उत्पादन आहे. हे उत्पादन लवकरात लवकर ग्राहकापर्यंत पोहोचणे आवश्यक आहे. याला कारण त्यातील पदार्थ हे तुलनेने नाशवंत आहेत आणि त्यांचा विक्रीपूर्व साठवणूक काळ खूप मर्यादित आहे. गावात बेकरी सुरू करून मग तयार केलेला माल शहरापर्यंत नेण्याचा खर्चही जास्त वाढणार, शिवाय नाशवंत स्वरूपामुळे नुकसानीची शक्यताही जास्त असते. त्यामुळे तो काय करायला पाहिजे, गावातच बेकरी सुरू करायला पाहिजे. कारण बेकरीचे पदार्थ आहे ते नाशवंत आहे, जास्त काळ टिकणार नाही आणि तयार झालेला जो पक्का माल आहे तो ताबडतोब तो विकलाच पाहिजे, म्हणून तो त्या गावातच त्यांनी बेकरी काढणं अत्यावश्यक आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, शांताराम हा महाराष्ट्रातील आदिवासी भागातील तरुण मुलगा आहे. त्याला मध प्रक्रिया उद्योग सुरू करायचा आहे. वनातून त्याला मधाची पोळी सहज उपलब्ध होऊ शकतात, ज्यातून चांगल्या दर्जाचा मध काढता येऊ शकतो. त्याच्या गावापासून शहर सुमारे 35 किलोमीटर अंतरावर आहे. गावात त्याची स्वतःची जमीन आहे आणि शहरातही त्याला जमीन मिळू शकते. त्याने मध प्रक्रिया उद्योग कोठे स्थापित करावा, गावामध्ये की शहरामध्ये? या प्रश्नाचे उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करूया की प्रक्रिया उद्योग हा स्थानमुक्त उद्योग आहे आणि तो गावात किंवा शहरात परिस्थितीप्रमाणे कुठेही स्थानापन्न करता येतो. परंतु तरीही मधाची बाजारपेठ ही शहरामध्ये असल्यामुळे प्रक्रिया उद्योग शहरामध्ये स्थापन करणे जास्त योग्य ठरते, कारण मध हा देखील जास्त काळ टिकू शकणार नाही आणि याला लोकसंख्या जास्त असलेल्या प्रदेशामध्ये किंवा शहरामध्ये स्थापन करणे आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरू शकते. म्हणून तो काय करायला पाहिजे, शहराच्या ठिकाणी हा उद्योग स्थापन करणे योग्य ठरेल. याला कारण म्हणजे भरलेला मध बाटली बंद केल्यानंतर त्याचे वजन खूप वाढणार आहे, त्याचप्रमाणे त्याची वाहतूक ही जिकिरीची होणार आहे. त्यामुळेच त्याने मध प्रक्रिया उद्योग बाजारपेठेजवळ शहरामध्येच स्थापित करणे जास्त योग्य ठरेल, सायंटिफिक ठरेल, आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरेल. हे असं आपल्याला अशा पद्धतीने याचं उत्तर आपल्याला सांगता येऊ शकेल. तर या ठिकाणी हा भाग.